अरे कॅमेरा ट्रायफॉड गेला होता. हॅलो, हाय, नमस्ते. तर आज मी चॉकलेटपासून गार्निशिंग कशी बनवायची तर याबद्दल हा व्हिडिओ करणार आहे. तर आता चॉकलेट जे असतात तर त्या वेगवेगळ्या कंपनीच्या आणि वेगवेगळ्या फ्लेवरमध्ये भेटतात. तर माझ्याकडे ज्या ज्या चॉकलेट्स आहेत तर त्या तुम्हाला मी आज दाखवून देते, ठीक आहे. तर माझ्याकडे मोर्डे कंपनीची चॉकलेट आहे. तर ही चॉकलेट मी वापरत असते. बाकीच्या पण असतात, 2Mची असते किंवा वेगवेगळ्या कंपनीची चॉकलेट मार्केटमध्ये अवेलेबल असते. तर मी सुरुवातीपासूनच मोर्डे कंपनीची वापरते आणि ही आहे डार्क कंपाऊंड. तर ही आहे डार्क कंपाऊंडची चॉकलेट. ही डार्क कंपाऊंडची चॉकलेट अशी अशी ब्लॅक कलरची असते, डार्क असते आणि चवीला थोडीशी कडवी लागते, म्हणजे थोडीशी कडू लागते चवीला, ठीक आहे. तर हे झाले डार्क कंपाऊंड. त्याच्यानंतर आहे माझ्याकडे मोर्डेचीच आहे, मिल्क कंपाऊंड आहे. हे बघा, तर मी थोडीशी ही वापरलेली आहे म्हणून मी काढली, खोललेलं आहे मी. तर ही मिल्क कंपाऊंड आहे आणि ही ह्या प्रकारची दिसते, अशी मिल्किश दिसते अशी. आणि ह्या चॉकलेटची टेस्ट खूप छान लागते, अशी मिल्क. आपण ती अल्पेनलिबे चॉकलेट खायचो, आठवतं का? आधीच्या काळाच्या लोकांना आठवत असेल, म्हणजे लहानपणी खायचो, तर त्या टाईपची ही चॉकलेट आहे. तर हे झाले दोन चॉकलेट आणि अजून बाकीचे चॉकलेट दाखवते मी.
तर ही आहे व्हाईट कंपाऊंडची चॉकलेट. तर ही संपलेली आहे व्हाईट कंपाऊंडची चॉकलेट माझ्याकडे, ही थोडीशीच आहे. तर ही अशी असते व्हाईट कंपाऊंडची चॉकलेट. तर ही चॉकलेट आपण जास्त करून व्हाईट फॉरेस्ट केक बनवतो किंवा रेड वेलवेटचा केक वगैरे बनवतो किंवा जो कॉस्टली थोडा मध्ये ही व्हाईट कंपाऊंडची चॉकलेट यूज केली जाते आणि ही टेस्टला खूप छान लागते. मिल्क कंपाऊंड आणि ही सेम सेम नाही लागत, थोडीशी वेगळी लागते आणि ह्याची प्राइस पण थोडीशी वेगळी आहे. मिल्क कंपाऊंड व्हाईट कंपाऊंडपेक्षा थोडीशी स्वस्त आहे. आणि ही आहे स्ट्रॉबेरी कंपाऊंड, म्हणजे स्ट्रॉबेरी फ्लेवरची जी चॉकलेट येते तर ती आहे थोडीशी अशी पिंक कलरची भेटते. तर ही आहे स्ट्रॉबेरी. तर मार्केटमध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे जे कंपाऊंड आहेत ते भेटतात. तर स्ट्रॉबेरी बघितली, डार्क कंपाऊंड बघितली, मिल्क कंपाऊंड बघितली, त्याच्यानंतर व्हाईट कंपाऊंड बघितली, त्याच्यानंतर अजून मँगो फ्लेवरची भेटते, पिस्ता चॉकलेट भेटते, पायनॅपल फ्लेवरची चॉकलेट भेटते, त्यातल्या त्यात अजून ऑरेंज फ्लेवरची चॉकलेट भेटते. तर मार्केटमध्ये वेगवेगळ्या फ्लेवरची चॉकलेट मिळत असते आणि त्या चॉकलेटपासून आपण गार्निशिंग वगैरे बनवतो किंवा जे हँडमेड चॉकलेट्स वगैरे असतात तर त्यासुद्धा बनवतात. तर केकमध्ये अशा प्रकारचे चॉकलेट्स बनवतात. आता मी ठेवून देते हा, कारण की गरमी खूप आहे आणि चॉकलेट मी बाहेर थोडा वेळ काढून ठेवली तरीसुद्धा ती मेल्ट व्हायला लागली. हॅलो, हाय, नमस्ते. मी स्मिता आहे आणि मी baking करत असते. मी एक होम बेकर आहे. तर आज लाईव्ह घेते, तर चॉकलेटबद्दल थोडीशी माहिती देणार आहे आणि गार्निशिंग कशा करायच्या, मोल्डमध्ये वगैरे कशा बनवायच्या किंवा कोणकोणते प्रकारचे जे मोल्ड भेटतात ते, आणि अजून विदाऊट मोल्डसुद्धा आपण चॉकलेटची खूप छान अशी गार्निशिंग बनवू शकतो. तर त्याच्याबद्दल मी इन्फॉर्मेशन देणार आहे. तर झालं आपलं चॉकलेटचं डिस्कशन झालं, कशा प्रकारचे चॉकलेट्स असतात त्या तुम्हाला मी दाखवून दिल्या. आणि ह्या ज्या चॉकलेट्स आहेत त्या आपण फ्रीजमध्ये ठेवायच्या नाहीत. जर आपल्याला चॉकलेटपासून गार्निशिंग करायची असेल तर कधीही फ्रीजमध्ये ती चॉकलेट ठेवायची नाही, कारण की ज्यावेळेस आपण ती चॉकलेट मेल्ट करून त्याच्यापासून गार्निशिंग बनवायला घेतो त्यावेळेस ती व्यवस्थित सेट होत नाही आणि ती चॉकलेट ना अशी तुटून जाते. ज्या गार्निशिंग आहेत आपण ज्यावेळेस डिमोल्ड करतो किंवा ज्यावेळेस काढत असतो त्यावेळेस त्या तुटत असतात. तर त्याच्यामुळे कधीही कोणतेही कंपाऊंड आणले तर ते डायरेक्ट फ्रीजमध्ये स्टोअर न करता घरातल्या एखाद्या अशा म्हणजे जिथे जास्त प्रकाश पडणार नाही किंवा जिथे जास्त उजेड नसेल आणि रूम थोडीशी थंडसारखी असेल तर अशा ठिकाणी ठेवा किंवा अशा प्रकारच्या डब्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकता. तर असे डब्बे वगैरे असतील तुमच्याकडे तर याच्यामध्ये पण चॉकलेट ठेवू शकता तुम्ही.
काय डब्यामध्ये जर चॉकलेट ठेवले तर तसंही काही मुंग्या वगैरे लागणार नाही. ठीक आहे, तर असं ठेवत जा, कारण की बऱ्याच वेळेस चॉकलेटचे जे घनाज वगैरे बनवतात तर तिथं सुद्धा अडचण येते. म्हणजे काय, जी चॉकलेट आपण फ्रीजमध्ये ठेवलेली असते ती चॉकलेट मेल्ट नाही लवकर होत. तर त्याच्यामुळे घनाज बनवण्यासाठी चॉकलेट असेल किंवा आपल्याला गार्निशिंग करण्यासाठी जी चॉकलेट असेल ती नेहमी रूम टेम्परेचरमध्येच ठेवावी. ठीक आहे, तर चला आपण आता बनवायला सुरुवात करूया. त्याच्या अगोदर तुम्हाला मी हे मोल्ड दाखवून देते. तर असे वेगवेगळे मोल्ड भेटतात माझ्याकडे. आता हे जे मोल्ड आहे ते दाखवते. हा एक आहे म्हणजे असं फुलासारखं बनवण्यासाठी, परत हार्ट शेपचा आहे कधी लागला तर, परत ही मिनी कॅडबरीवाली, परत हार्ट शेपचा आहे छोटे हार्ट, परत मोदक स्टाईलचा पण मोल्ड आहे. पुन्हा जे आपण नंबर्स वगैरे करतो म्हणजे हॅपी बर्थडे आणि किती वर्षाचं बाळ झालं किंवा ज्याचा वाढदिवस आहे ते किती वर्षाचे झाले, तर त्यासाठी हे जे नंबर्सवाले मोल्ड भेटतात तर ते सुद्धा आहे माझ्याकडे. त्यातलं हे एक मोठं जे पाल्म लीव्ज म्हणतात तर त्या टाईपचं आहे, तर मोठं आहे हे पण, एक छोटं एक मोठं एक छोटं असं. आणि हे जे बबल्सवालं आहे एक, तर अशा प्रकारचे एवढे माझ्याकडे मोल्ड्स आहेत. अजून भरपूर मोल्ड आहेत, खूप भेटतात बाजारामध्ये मोल्ड्स, वेगवेगळ्या प्रकारचे मोल्ड भेटतात. ठीक आहे, हे आता मी बाजूला ठेवते. आणि ही आहे आपली OHP sheet, त्याच्यावर आपल्याला जी गार्निशिंग आहे ती बनवायची आहे. तर मी आता चॉकलेट मेल्ट करून घेते. ठीक आहे, कारण की मी चॉकलेट काढून ठेवलेली ना, ती थोडीशी आता मेल्ट व्हायला लागली आहे बाहेर. तर तुम्हाला इथं दिसणार की नाही, आमच्याकडे लाईट गेलेली आहे त्यातल्या त्यात. तर मी इथे ह्याच्यावर चॉकलेट ठेवलेली, ती चॉकलेट पण मेल्ट होऊन गेली पूर्ण. मी तुम्हाला दाखवते आता. तर पातेल्यामध्ये थोडंसं पाणी तुम्ही गरम करू शकता, म्हणजे गरम करावंच लागणार आपल्याला, कारण की ते लागणार आहे आपल्याला पाणी. आणि ही जी चॉकलेट आहे ती मी आता, ही जी चॉकलेट आहे ती आपल्याला कापून न घ्यायची आहे पायपिंग बॅगमध्ये टाकण्यासाठी. जे चॉकलेट लगेच मेल्ट झालेले आहे, हे बघा, जी मिल्क कंपाऊंड आहे ती सगळ्यात जास्त मेल्ट झाली.
तर मी हा धुवून घेतलाय, कारण की ह्याच्यावर चॉकलेट मेल्ट झालेले आणि आता ना लगेच मुंग्या लागतात, म्हणजे मुंग्या लागायला अजिबात वेळच लागत नाही. आता उन्हाळ्यात कसं चॉकलेट खूप लवकर मेल्ट होत असते, तर त्याच्यामुळे कशी एकदम झाले आहे. आणि थोडंसं गरम पाण्यात जरी ठेवले तरी पण चॉकलेट लगेच मेल्ट होऊन जाईल. तर या चॉकलेटला मी ह्या पायपिंग बॅगमध्ये टाकते, जी डार्क कंपाऊंड आहे ती. तरी बघा ह्याच्यामध्ये पूर्ण चॉकलेट मी भरून घेतलेलं आहे आणि चॉकलेटला असं दाबलं ना तरी पण पूर्ण वितळून चालली आहे ते. हे बघा वितळून गेलेले आहे, कारण की टेम्परेचरच एवढं आहे, जवळजवळ 40च्या आसपास टेम्परेचर आहे, त्याच्यात हे चॉकलेट काय राहील बघा, एकदम सहजच वितळून गेलेले आहे. पण हेच जर काम आपल्याला ह्या हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये करायचं असेल तर थोडंसं अवघड जातं, कारण की ती वातावरण थोडंसं थंड असतं आणि त्याच्यामुळे ते चॉकलेट मेल्ट वगैरे पटकन होत नाही. तर मी इथे थोडंसं पाणी गरम केलेलं आहे, एकदम उकळलेलं पाणी नाही आहे ते, थोडंसं गरम केलं आहे आणि त्याच्यात मी हे असं बुडवून काढणार आहे मी. बघा या बाजूला, किंवा जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं रब्बरसुद्धा लावू शकता, ह्या ठिकाणी तुम्ही रब्बर पण लावू शकता. तर मी असं बुडवून काढणार आहे. चेक करायचं ह्याच्यात कुठं तरी एखादा चॉकलेटचा खडा नको आहे आपल्याला, कारण की ज्यावेळेस आपण ती मध्ये टाकू किंवा ज्यावेळेस आपण चॉकलेटची गार्निशिंग करू त्यावेळेस आपल्याला काहीही अडचणी यायला नको. आणि फ्रेंड्स, मी आधी सांगितल्याप्रमाणे गार्निशिंग करण्यासाठी जी आपण चॉकलेट वापरतो किंवा जी घनास करण्यासाठी चॉकलेट वापरतो ना, ते अजिबात फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण की ज्यावेळेस ते आपण बाहेर काढतो आणि मेल्ट करायला घेतो त्यावेळेस ते अजिबात व्यवस्थित मेल्ट होत नाही. तर ही जी चॉकलेट आहे, डार्क कंपाऊंड आहे, ते खूप छान व्यवस्थित मेल्ट झालेली आहे. आता मी तुम्हाला ह्याच्यामध्ये टाकून दाखवते, कारण की ना मला थोड्या मिनी कॅडबरी पण बनवायच्या आहेत, तर ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे आणि बाकीच्या ह्याच्यावरती करून दाखवते. पहिल्यांदा ह्याच्यावर टाकते मी. ही एक OHP sheet आहे. नुसता एक छोटा पेपर भेटतो, आपण जिथं केक रिलेटेड सामान घ्यायला जातो ना तर तिथं भेटतं. काय झालं, नीट दिसतंय का? मला का असं दिसतंय? चला आता इथे मग बनवून दाखवते, कारण की सॉरी हा फ्रेंड्स, मला फोन आलेला होता मध्येच. हे जे प्लास्टिक आहे ते मी याच्यावर ठेवले. काय झालंय, नेटवर्क गेलं की काय? तुम्हाला दिसतंय का व्यवस्थित? जे कोणी लाईव्ह बघत असतील प्लीज मेसेज करा. काय दिसत नाही.